नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत विकास बेद्रे आणि देविका देशमुख यांच्याबद्दल. फोटोग्राफी आणि व्हिडिओग्राफी करणारा पडद्यामागचा मुलगा आज सर्व माध्यमांच्या फ्रंट पेजवर झळकत आहे आणि त्याच्याबरोबरच Doctor असलेल्या देविका देशमुख. या दोघांच्या धाडसी निर्णयामुळे एक नवजात अर्भक आणि त्याची आई दोघंही सुखरूप आहेत. वेळ आली होती पण काळ आला नव्हता, कारण Devdut म्हणून उभे होते विकास आणि देविका. थोडा विचार करा, त्या दोघांकडून एखादी चूक झाली असती आणि जर का बरं वाईट काही झालं असतं तर याचं सगळं खापर त्यांनी या दोघांवरच फोडलं असतं. लोक एवढ्यापर्यंत पोचली असती की यांचं डॉक्टरकीचं लायसन काढा, यांची डॉक्टरकी रद्द करा. विकासला तर किती सहन करावं लागलं असतं की तू Doctor आहेस का, तुला हे नाही जमत ते काम कोणी करायला सांगितलं होतं, हॉस्पिटल तर जवळच होते. पण त्यावेळच्या परिस्थितीवर पुढे काय होईल याचा किंचितही विचार न करता या दोन्ही देवदूतांनी व्हिडिओ कॉलद्वारे बाळंतपण केलं आणि माय लेकरांना वाचवलं. या दोघांनी घेतलेल्या धाडसी निर्णयाचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. मला तरी असं वाटतंय की महाराष्ट्र राज्याचं सर्वोत्कृष्ट नागरिक म्हणून पुरस्कार देण्यात यावा. विकासने दाखवलेलं धाडस आणि डॉक्टर देविका यांनी केलेलं मार्गदर्शन हे पाहून आपल्याला थ्री इडियट्स चित्रपटाची आठवण होते. पण या थ्री इडियट्समध्ये जर का बरं वाईट झालेलं दाखवलं असतं तर याचा दोष रँचोला गेला नसता, कारण परिस्थितीच तशी होती. पण इथे विकास आणि डॉक्टर देविका यांनी घेतलेल्या निर्णयाला अनेक जणांनी फाटे फोडले असते जर का काही बरं वाईट झालं असतं तर. जे आज गुणगान गातायत त्यातले अर्धे तर असेच म्हणाले असते, कोणी शहाणपणा करायला सांगितला होता हा, असं बोलताना त्यावेळी समोर आलेल्या परिस्थितीचा कोणीच विचार केला नसता. या सर्वांचा एक क्षणभरही विचार न करता विकास आणि डॉक्टर देविका यांनी दाखवलेल्या तत्परतेबद्दल त्यांचे खूप खूप आभार. मित्रांनो, विकास आणि डॉक्टर देविका यांना महाराष्ट्र राज्याचं सर्वोत्कृष्ट नागरिक म्हणून पुरस्कार मिळावा यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. याबद्दल आपलं काय मत आहे हे कमेंट करून सांगा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.